पालघर जिल्ह्याच्या आदर्शनगर परिसरात एक तरुणी थेट चोरट्याशी भिडल्याची घटना समोर आली आहे. संबंधित तरुणीने घरात शिरलेले चोर पाहून न डगमगता थेट त्यांच्याशी दोन हात केले आहेत. तिच्या साहसामुळे एका चोरट्याला पकडण्यात यश आले आहे, तर दुसरा चोरटा पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी चोराला ताब्यात घेतलं असून पुढील तपास केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही सगळी घटना पालघरच्या आदर्शनगर परिसरात घडली आहे. तर काजल चव्हाण असे चोरांशी भिडणाऱ्या महिलेचं नाव आहे. तिने चोरट्यांशी भिडत एकाला पकडण्याचं धाडस दाखवलं. सोमवारी संध्याकाळी काजल आपल्या पतीसोबत केळवे येथे फिरायला गेली होती. रात्री 8च्या सुमारास ती पतीसह परत आली. पतीने तिला घरासमोर सोडलं आणि तो दुकानात गेला. तेव्हा पत्नी एकटीच घरी आली. तिने जेव्हा घराचं दार उघडलं तेव्हा घरात दोन चोरटे घुसल्याचं तिच्या लक्षात आलं. ही बाब चोरट्यांनीही लक्षात आली. ही बाब चोरट्यांच्याही लक्षात आली. यानंतर त्यांनी घरातील सर्व दागिने घेऊन पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र चोरी करून पळून जात असताना काजल फ्लॅटच्या दरवाजासमोर पोहोचली आणि ती थेट त्या चोरट्यांशी भिडली. काजलने एका चोरट्याची बॅग पकडून ठेवली असता चोराने तिला फरफटत नेले आणि तिच्यावर हल्लाही केला. मात्र काजल घाबरली नाही आणि तिने एका हाताने चोराची कॉलर पकडली, दुसऱ्या हाताने चोराने घेतलेली बॅग पूर्ण ताकदीने पकडून ठेवली. दरम्यान तिची आरडाओरड ऐकून आजूबाजूची लोक आणि काजलचा पती घटनास्थळी धावून आला. त्यांनी त्या चोराला घेरत पकडलं आणि चांगला चोप दिला. त्यानंतर पोलिसांना पाचारण करून त्या चोराला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. मात्र या गडबडीत दुसरा चोर हा अंधाराचा फायदा घेऊन पळाला. त्याने 10 ते 12 लाखाचे दागिने लांबवले आहेत. 10 ते 12 लाखाचे दागिने घेऊन चोर हा फरार झाला आहे. काजलच्या धाडसामुळे एक आरोपी पोलिसांना सापडला आहे, तर दुसऱ्याचा शोध सध्या पोलीस प्रशासनाकडून घेतला जात आहे. दरम्यान काजलने केलेल्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
गीता संजय चौहान. हाँ। साहब, चोरी हुआ मेरे घर में। मैं 6:30 बजे घर से गई और उसके बाद दुकान पे लड़का मेरा बहू दोनों जन गए थे केलवा। केलवा गए तो वो फिर आए वो लोग, तो लड़का मेरा बाहर ही छोड़ के मतलब चले गया दुकान पे गाड़ी देने के लिए पप्पा को। तो बहू अकेले ऊपर आई, तो उसके बाद में देखिए मशीन मेरा बिगड़ा हुआ है, तो उसको लगा मम्मी ने बुलाया है मशीन बनाने के लिए। तो उसको फिर देखी सामान बिखरा हुआ ना, तो चिल्लाई, तो उसने बैग लेके भागने चला ना, उसने पकड़ लिया बैग। अंदर थे सब।
क्या की बहू ने आपने? बहू ने
पकड़ा उसको, चिल्लाई जोर से मेरे को, जब भागने लगी ना तो बैग पकड़ी उसने, उठा के पटक दिया उसको, बोलते हैं, और हाथ में मारा उसको, हाथ एक काम नहीं कर रहा है।
उसको उठा के पटक दिया।
हथौड़ी से मारा।
हाँ, और फिर उसके बाद में वो लड़का उधर से दो आया, उसने देखा भागते ना, उसने ले मारने लगा, उसको पकड़ लिया, तभी जाके आज सब लोग जुटे.
कितने चोर थे और कितनों को पकड़ा है? यहाँ के लोगों ने कितनों को पकड़ा है?
दो जन, एक ही पकड़े, एक भाग गया.
अच्छा, लगभग कितने का ऐसा जेवरात आपका अभी वो चोरी हुआ है, अंदाजा?
सर, सर, बहुत 10-12 लाख का तो हो गया.
अंदाजा कितना?
बहू के सब दागिना था, मेरा था सब बहुत.
अच्छा, बहू को कहाँ पे मार लगी है? क्या पता?
एक हाथ में लगा है.
किससे मारा?
किससे मारा वो नहीं मालूम अभी कुछ.
वो बोल रहे हथौड़ी से मारा, बोली.
हथौड़ी से मारा उसने. तो चोर रही, बहुत रो रही है, बता बता के वो बेहोश हो रही है, जब बता बता के.
उसको.